नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माही फेब्रुवारी वेतन अदा करण्याबाबत shasan nirnay निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे फेब्रुवारी वेतनकरिता अनुदानाचे वितरण करण्याबाबत राज्य शासनाचे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 13 फेब्रुवारी 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण shasan nirnay निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वितरित प्रणाली बीप्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाच्या निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदरच्या शासन निर्णयानुसार सन 2023-24 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या व वित्त विभागाकडून बेम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रित अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता पुढीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. लेखा शिक्षण निहाय नियंत्रक अधिकारी व वितरित करण्यात आलेला अनुदान याबाबत सविस्तर तक्ते पुढीलप्रमाणे. वरील निधीचे वितरित करत असताना वित्त विभागाकडून शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले shasan nirnay तसेच शासन परिपत्रक यामधील विहित सूचना आणि अटी, त्याचबरोबर मुंबई वित्त अधिनियम 1959 मधील परिशिष्ट 26 मधील तरतूद विचारात घेऊन संबंधितांना अनुज्ञेय असणाऱ्या रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर ज्या उद्दिष्टाकरिता निधीचे वितरित करण्यात आले आहे त्या उद्दिष्टाकरिता सर्व खर्च करण्याचे निर्देश शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे ऑनलाईन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.